बबण्याचे बाबा, ओ बबण्याचे बाबा, बबण्याचे बाबा.
काय व, काय म्हणतो सांग. बबण्याचे बाबा, बबण्याचे बाबा, काय म्हणतो?
अहो म्हटलं जाऊ नका ना कुठं आज, कुठं जाऊ नका ना. आज आपल्या घरी एवढा मोठा भंडारा आहे. हा पूर्ण पूर्ण गावाला जेवण आहे. हा तुझे आमंत्रण दिलं मी पुऱ्या गावाला. आणि जसं त्या आचार्याला कसं काही लागलं की मग ते आचार्य मलाच हे करतात ना, मावशी हे द्या आणि मावशी ते द्या. आता मला काही माहीत नाही, पण तो बबन्या ते मंडपच्या ह्याच्यातच लागेल, मंडप डेकोरेशनच्या ह्याच्यात. हा मंडप आणू दे आणि तो मंडप आणू दे. आणि मी त्या बायापाशी हवा, त्या बाया बाया नैवेद्याचं करावंच लागते ना. हे ती म्हटलं तर आपल्या एटातल्या बाया मिळून आम्ही करतो. मग मग त्या आचार्याला काही लागलं ते आचार्य खाली येतात मग आणि मला विचारतात. मला काही माहीत नाही कुठे काय ठेवलं आहे तर. म्हणून म्हटलं तुम्ही तसं घरी असले की ते बरं आहे, त्याच्या हाताखाली एक माणूस मग. हां जाऊ नका आज कुठे मग.
अहो जात नाही ना मी कुठे, मला काय माहित नाही काय? काय नवाडा पाहुणा मी? काय बोलून राहिली तू खरं? कुठे जात नाही मी. अंका व, ते भाऊनी आला ना अजून? ते भाऊ का वक्तावर जेवायला येते काय?
आता त्याचं काय एवढं हे पडलं तुम्हाला? हां त्याच्यापासून काही अडलं का तुमचं? काय तुम्ही खरं, त्याच्या घरी गणपती बसेल आहे. आता कोणाला आपापले कामं असतातच ना. आता काय त्याची बायको येईल नाही काय? माय बी येईल आहे. मग तो घरी आहे आशून, तो आता येईन मग. आणि वक्तावर म्हणजे काय काय त्याला कसं करायला लावता का आता? आता आचार्य सांगायला आहेत ना, मग येईन तो वेळेवर.
असं वेळेवरच जेवायच्या कामात आहेत नाही काय? असला हाताखाली तर तूच तर आता बोलली की जेवढे माणसाला तेवढे कमीच पडतात. मग असला तर कामात पडतेच ना. एवढं समजत नाही का त्याला? आपल्या सख्या बहिणीच्या घरी महालक्ष्मी आहे तर एक दोन दिवस हजर पाहिजे म्हणून एक दोन दिवस पहिले वेळेवर येऊन राहिला तो.
हे पा तुम्ही तर कसे करता काही समजतच नाही मला. आता पाहिजे हजर, पण त्याच्या घरी गणपती आहे ना बसेल, मग गणपतीची आरती नैवेद्य कोण करीन? घराला कुलूप लावून येतील काय? गणपती एकटं सोडता येते काय? लई या वाटते त्याला. पण मग ते गणपतीच्या नेता नाही येत ना, दुसरं कोणी आहे काय? आणि मायला घरी ठेवून एकटीला तर मायला काही सुचत नाही. नाही म्हणून म्हटलं माय काही कसं बसायच्याच कामाची आहे, पण तरी म्हटलं तिला म्हटलं संध्याकाळी नाही मायला घेऊन ये बाई तू. आपण चिन्ह मागून त्याची पोरगी येईन तो आज.
हो बरोबर, तू भावाची बाजू उचलत जाय, बरोबर उचलत आहे भावाची बाजू.
आता त्याच्यात काय बाजू उचला लागते? हां त्याच्यात काय बाजू उचला लागते? जे खरं आहे ते बोलतो मी, बाजू बिजू नसतो उचलत मी कोणाची. जा बा जा, काय त्या आचारी वर आहे त्याला काही लागीन सवरीन तर जा बा, मी घरात पाहतो. मनीषा, अ मनीषा, चाल ना, चाल ना लवकर. काय काय वेळेवर चालतं काय? ते शांता काकू काय म्हणीन की दोघी मालिकी वेळेवरच आल्या, काही करू सोरू लागायच्या कामात पडलं पाहिजे ना आपण. मनीषा, हां शेजारी घर आहे आपलं आणि इतकं वेळेवर चालतं काय? काय म्हणीन ते शांताबाई? आई तू जायवर, आई समोर जायवर, तू मी येतो मागून. माझं एकही काही जागेवर दिसून नाही राहिलं आई, माझं ब्रासलेट पण दिसून नाही राहिलं. आता वेळेवर काय घालून येऊ मी? आता राहू दे ना ते ब्रासलेट आणि गिसलेट, आता हिची तर कायला पाहिजे मनीषा, चाल ना जशी आहे तशी. आई माझं ब्रासलेट दिसून नाही राहिलं, काही दिसून नाही राहिलं माझं. तू जा बरं आई, समोर जा बरं, मी येते बरं, मागून येते मी. आता मला का घर माहीत नाही का शांता काकूचं कुठे आहे तर? तेवढं कशाला हे करून राहिली? तुला लवकर लवकर जायचं तर पहिले तर मग लवकर का नाही गेली तू? तुला तर म्हटलं मी गणपतीची आरती सगळं मी करते गणपतीचं, तू जा म्हणून शांता काकूकडे. तू कशाला थांबली का माझ्यासाठी? तू पण लेट झाली माझ्यामुळे. जा बरं तू. पाहिलं अशी आहे. आता म्हटलं चाल सोबत सोबत, काय आता समोरून मागून पुढे करून राहिली. चाल कर पटकन जाय होय. ऐकशीलच नाही पण तू काय खरं नाही तू पण ना. ठीक आहे थांब पटकन करते, थांब आता 5 मिनिटं मग.
इतकी इतरायल पोरगी आहे हे, खरंच इतरायल पोरगी आहे. कर म्हटलं पटपट, नाही इतका टाइमपास करून राहील, नाही तर पटपट करते अगो वानाची.
अरे म्हटलं कुठे निघाल्या? आ कुठे निघाल्या दोघी मायलेकी? मले कबर चहा करून द्या बा आणि कुठे जा मग.
आता आला का तुमचा चहा मधात? जाऊ नाही का आम्ही? जाऊ नाही का सांगा पहिले तुम्ही. अरे सर पूर्ण उशीर केला. आता तुमचा चहा, आता तर चहा घेतला तुम्ही अर्धा घंटा पहिले, आता अजून तुम्हाला चहा.
अरे बापा चहाच तर मागितला तुम्हाला कब्बर करून, हा काही नाश्ता बिस्ता तर मागितलाच नाही. आता मले त्या हिच्या घरी जेवण आहे म्हटलं, हा मिश्राम गुरुच्या घरी जेवण आहे मला आज, तिकडे जा लागते मला महालक्ष्मीचं. आणि इकडे शांताराम भाऊच्या घरी बी जेवण आहे. अरे कुठे कुठे जाऊ? इकडे तुम्ही जा शांताराम भाऊच्या घरी, तिकडे मी जातो. नाश्ता मागितला का तुम्हाला करून? फक्त चहा मागितला बा करून तुम्हाला, तर ते बी तुमचं जीवावर येऊन राहिलं. जाय कब्बर चहा करून आण बरं माझ्यासाठी, मग जाय कुठे जातो तो.
बाई घराच्या बाहेर निघणं होत नाही बाई, माया खरंच निघणं होत नाही बाई. तिला लहान लेकरापेक्षा लहान लेकरू झाले बाई आमच्या घरी सगळे. हा या लेकरू बाय बाई तर निघणं होईल, पण माया निघणं होत नाही घराच्या बाहेर. आणतो बापा आणतो, चहा करून आणतो. अजून काही आणू का खायला त्या संग? अजून म्हणसाल की हे नाही दिलं आणि ते नाही दिलं.
काय इच्छा असेल तर आण काही खायला त्या संग, काही असेल ब्रेड गिट घरात तर ते आण, ब्रेड बिस्किट, नाही तर मग अशी इच्छा तर बनवू काही.
हो तेच म्हटलं, काही ना काही बनवल्याशिवाय तुम्ही घराच्या बाहेर पाय काढू देता का मला? बरं बापा बनवतो बनवतो, नाश्ताही बनवतो, बसा.
या बायाच्या जातीचं इतकं जीवार येतं काही करून मागितलं खायला की येईल कुठे जायचं असलं आणि नट्टापट्टा तयारी झाली यायची आणि वक्तावर कोणा काही मागितलं की मग तर महाकालीचं रूप धारण करतात ते. खरं ना, म्हणजे माणसाला काय उपाशी मारतात का काय माहित.
तोडा बरं बाई, पटपट भाज्या तोडा बरं. हा बाई नैवेद्य नैवेद्याचं करून घेऊ आपण, मग तर आचार्य सांगितलं सगळं स्वयंपाकाले.
अहो हो ना बाई शांताबाई, आता कवळ्याची भाजी आणि लगे मिक्स भाजी, हा दोन भाज्या करावंच लागतात ना आता.
का गंगू प्रियाला नाही आणलं का बा? प्रियाला आणलं असतं कसं हातभार लागला असता मग, वाळू वाळू सरू लागेले. आता सवासनी बसा लागेल जेवायला, तर मग बायाला कसं वाढलं असतं तिनं.
अहो येते ना प्रिया, येते ना, येते प्रिया. तिला म्हटलं मी जातो म्हटलं समोर, तू ये ये म्हटलं मागून ये. कसं गणपतीची आरती नैवेद्य घरी येतेच ते, ते आपलं हे एवढं करलं होतं, येते ते प्रिया.
बबिता का व विचारा इंदुबाईच्या घरी फोन केला होता म्या, तर इंदुबाईच्या घरचं कोणी नाही आलं का हो मग?
आता शांताबाई त्याच्याच गावात म्हणते लय घरी महालक्ष्मी बसतात म्हणते, पण तरी भाऊ येतील मला वाटते. बाईचा रात्री फोन आला होता, म्हणे बबिता मायाच घरी लय गावात महालक्ष्मी बसतात हो म्हणे. आता त्या महालक्ष्मीला टाळ देऊन इकडे जसं येणं, आता त्याच्या घरी कसं, आता मला वाटतं ते लाईनच सुनीच्या नाही मोठ्या सुनीच्या मामाच्या घरी का मावशीच्या घरी बसतात बाई महालक्ष्मी, तिकडे जा लागते म्हणते. ते मोठा सुनन पोरगा तिकडे जायला आहे. आणि जसं मग भाऊ येतील मला वाटते बहुतेक, हो भाऊ येतीलच.
हो का हो, तेच म्हटलं मॅडम नाही मग असं कोणी ना कोणी दरवर्षी येतेच म्हणा, पोरगं येते नाही तर मग बाई येतात, येतील मग भाऊ येतील.
अजून आशू नाही आली बाई, आशूला फोन घेऊन लावा नाही तर मग नाही तुमच्या भावाला फोन लावा ना, अजून काऊन नाही आले तर पाबर किती उशीर झाला.
अव फोन लावलता ना मग अशी बबन्या ना आशिले, तर बस म्हणे अर्ध्या घंट्यात पोचतो म्हणे दादा, येईन ना मग येईन. आता कसं घरचं करून या लागते ना तिला, गणपती बसेल आहे ना तुमच्या घरी.
हो ना बाई तोच तर घोर आहे, नाही तर मग का तिला आणलं नसतं काय मी संग, पण गणपतीच्या एकाला मागच राहावं लागते ना. आतू ए आतू मी आली ग, मी आली आतू.
आली का बाबा आशू? आली काय? बरी आली माय बाई. का बाबा, बाबा नाही आला का ती?
अगो आत्या, बाबा पण आले ना माझे, बाबा आले. बाबा ते तिथे मामासोबत बोलत आहेत बाहेर. आली का अश्विनी? अश्विनी, किती टाइम लावला वा, किती टाइम लावला? किती वेळची वाट पाहू राहिलो आम्ही तुमची. इतका टाइम लागतात का नुसतं गणपतीची आरती करायला? इतका टाइम झाला का लगे तुले? अन काही नैवेद्य गिवेद्य केलं की नाही गणपतीला आपल्या मग?
हो ग मम्मी, शिरा केला होता ना, शिराचा नैवेद्य दाखवला आणि थोडेसे भजे काढले होते, तोच मग नाश्ता देऊन दिला बाबाला. मी पण थोडासा खाल्ला आणि आलो मग इकडे. होतेच ना ग मम्मी, वेळ होतेच ना. किती मोठं घर आहे, पूर्ण घराची कामं करणं वेळ नाही होत तर काय?
हो बाई, खरंच आहे, उशीर होतेच. अश्विनी लय हुशार आहे बाई, पण काय संध्या, अश्विनी लय हुशार आहे पाय ना, सगळं घरचं करून आली. पाय ना बाई, लय हुशार आहे ती पोरगी, पुरं घर अटकते. चांगलंच आहे ना बाई, पोरी जातीले कामाचं वळण पाहिजेच पण.
हो खरंच बाई गंग, माई भाची लय हुशार आहे बरं, लय हुशार आहे माई भाची.
हो, तसं करते म्हणा सगळं, ते सगळं करते तसं. असं काही नाही, मी नसली घरी तर सगळं अटकून घेते घर.
काय तू दीदी कुठे आहे ग? दीदी कुठे आहे? दीदी आली ना? अव हा, दीदी आणि दीदीची सासू तिकडल्या घरात बसल्या आहेत. जाय ना, बोल ना दीदी संग जाय.
हो का आतू? आतू, काही करायचं आहे का किचनमध्ये? मग सांग मला, नाही तर मी दीदीसोबत बोलते मग तिकडे.
नाही, जाय तू तिकडेच. त्या बाया येतात की नाही रास घेऊन आता, त्या बाहेर हळदी कुंकू देणं, प्रसाद देणं, ते वरचं करा तुम्ही पोरी सोरी. ते तेजू आली ती, काही करू का म्हणे आई. म्हटलं वरचंच कर जाय, वरचेच तर कामं भरपूर आहेत व हे करतो आम्ही, जाय.
बरं आतू, मी तिकडे आहे मग काय, महालक्ष्मीजवळ आहे मी. काही काम असलं तर मला आवाज देशील मग.